माळवाकद येथे बोगस ग्रामसभा व भ्रष्टाचाराची चौकशी करून कारवाई करा. सामाजिक कार्यकर्ते पृथ्वीराज चव्हाण यांची जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार. महागाव तालुक्यातील माळवाकद ग्रामपंचायतचे सरपंच यांना नियुक्ती झाल्यापासून आजपर्यंत एकही ग्रामसभा न घेता फक्त कागदावरच अस्तित्वात असलेली बोगस ग्रामसभा घेत परस्पर निधीचा अपहार केला असून सरपंच यांच्यावर अपात्रतेची कारवाई करावं. ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा न घेता परस्पर झालेल्या आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी करून दोषी आढळणाऱ्या सरपंच व सचिव यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते पृथ्वीराज चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. माळवाकद येथील सरपंच व सचिव यांनी 2021 पासून आजपर्यंत गावात एकही ग्रामसभा घेतली नसून सरपंच व सरपंचपती, ग्रामपंचायत सदस्य, सचिव यांनी आजपर्यंत फक्त कागदावर अस्तित्वात असलेली बोगस ग्रामसभा घेतली असून या ग्रामसभेमध्ये मयत व्यक्तींची सुद्धा उपस्थिती दाखविली आहे. ग्रामसभा न घेता ग्रामसभेला गावातील नागरिकांचे व मयत उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांचे परस्पर बनावट सह्या करून अनेक निर्णय परस्पर घेण्यात आले आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम 7 व 8 मधील तरतुदीनुसार एका वर्षात 4 ग्रामसभा घेणे बंधनकारक असताना आजपर्यंत एकही ग्रामसभा घेण्यात आली नाही. जानेवारी 2021 ते नोव्हेंबर 2022 या कालावधीत फक्त 2 ग्रामसभा घेण्यात आल्या असून त्यातही बोगस व बनावट ग्रामसभा घेण्यात आल्या आहे. मध्ये मयत व्यक्तींना बनावट व बोगस ग्रामसभेत उपस्थित दाखवून बनावट सह्या करण्यात आल्या आहेत. काही व्यक्तींची नावे हे एकाच ग्रामसभेत पुन्हा पुन्हा वापरून बनावट सह्या केल्या आहेत. हा प्रकार गेल्या 4 वर्षापासून आजपर्यंत चालू आहे. तसेच गावातील तहानलेल्या नागरिकांची पिण्याच्या पाण्यासाठी वणवण थांबवावी म्हणून शासनाकडून राबविलेल्या जलजीवन मिशनसारख्या अनेक योजनेचे ग्रामपंचायतमधील आर्थिक व्यवहारात मनमानी निर्णय घेऊन सरपंच व सरपंचपती यांनी ग्रामपंचायत सचिवसह संगमत करून कोट्यवधी शासकीय निधीचा अपहार केला आहे. संदर्भात तिरक्षर ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच यांना कानोकान खबर नसताना परस्पर गेल्या 4 वर्षात अनेक मनमानी निर्णय घेण्यात आले आहे. यामध्ये कोट्यावधी निधीचा अपहार झालेला असून सदर प्रकरणात एक समिती गठीत करून चौकशी करावी. या प्रकरणात दोषी आढळणाऱ्या सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सरपंचपती यांच्यावर अपात्रतेची कारवाई करावी व या प्रकरणात सरपंचपती व सरपंच यांच्यासोबत संगमत करून लाखो रुपयांचा अपहार करणाऱ्या ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणीचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते पृथ्वीराज चव्हाण यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे. सदर निवेदनावर कान्हा तिरुपन चव्हाण, बद्दू पंतू पवार, अविनाश तुळशीराम राठोड, लक्ष्मण रामदास जाधव, हेमंत देवसिंग पवार, सीताराम भीमा जाधव यांचे सह्या आहेत.